शेळीपालनामध्ये जे विविध चाऱ्याची लागवड केलेली असते, तर त्याचे पाण्याचे नियोजन अत्यंत गरजेचे आहे. तर याचे नियोजन इथं आधुनिक शेतीचे फार्म आहे, तर इथं फार्मवरती कशा प्रकारे पाण्याचे नियोजन केलेले आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. राम राम शेतकरी मित्रांनो, फार्मर फ्रेंड म्हणजेच शेती मित्र या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओ आहेत तर व्हिडिओची नोटिफिकेशन आहे तर ती तुम्हाला मिळून जाईल. तर इथं पाहू शकता की जे आपली पाईपलाईन असते त्याच्यामध्ये जे ठिबकच्या नळ्या, जसं आपण ऊसाला पाणी देण्याची जी पद्धत असते, तर त्यानुसार इथं ज्या ठिबकच्या नळ्या आहेत तर नळ्या इथं बाहेर काढलेल्या आहेत. पाईप म्हणजे मोठा पाईप असतो आपला 2 इंची 2.5 इंची, याच्यामध्ये सुराख करून जे पाईप काढलेले आहेत, तर त्यानुसार जे इथं चारा पीक आहेत तर चारा पिकाला जी सरी करून तर त्याच्यामध्ये इथं पाणी देणं चालू आहे. तर इथं जे पाहू शकता की इथं तुत्ती, दशरथ घास, smart Napier, red Napier, Indonesian Napier अशा प्रकारे विविध जे चारे आहेत तर चाऱ्यांची लागवड इथं चांगल्या प्रमाणे केलेली आहे. तर इथं पाहू शकता की अशा प्रकारे यांचं जे पाणी देण्याचं नियोजन आहे, तर पाणी देण्याचं नियोजन इथं कशा प्रकारे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमच्या शेतामध्ये पाणी देण्याचं नियोजन आपापल्या पद्धतीने जे करू शकता बघा. तर तुम्ही जे तुती आहे तर तुती तुम्ही ठिबकवरसुद्धा लावू शकता किंवा अशी जे सरी पाडून जी पद्धत केलेली आहे तुम्ही सरीवर देखील लावू शकता. चांगल्या प्रकारे इथं तुती आलेली आहे बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.